नमस्कार मंडळी, कथा समजण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. देवराज आणि रती भाग सत्तावीस. एका कोपऱ्यात काळा बिझनेस सूट घातलेला एक माणूस बसला होता. त्याच्या एका हातात सिगरेट आणि दुसऱ्या हातात वाईनचा ग्लास होता आणि सिगरेटचा श्वास घेताना तो तसाच बसलेल्या माहिराकडे आपल्या हिरव्या डोळ्यांनी पाहत राहतो आणि मग चेहऱ्यावर एक वाईट हास्य आणतो आणि स्वतःशीच बडबडतो, अरे स्वीटी, शेवटी तू तुझ्या घरातून बाहेर आलीस. तेच माहिरा ड्रिंकवर ड्रिंक पित होती. गेल्या पंधरा मिनिटात तिने दोन बाटल्या रिकाम्या केल्या होत्या हे तिच्या लक्षातही येत नाही. माहिरा जास्त प्रमाणात मद्यपान करत आहे आणि तिच्या नशेमुळे तिने दुसरी बाटली मागितल्याचे पाहिल्यावर तो पटकन सिगरेट विझवतो आणि बाजूला ठेवतो. त्यानंतर तो माहिराकडे जातो आणि कोणतीही पूर्वसूचना न देता तो माहिराला आपल्या हातात उचलतो. तिथल्या बारटेंडरला दिसलं की कोणीतरी माहिराला आपल्या हातात उचललं आहे, तर तो पुढे येतो आणि त्या व्यक्तीला म्हणतो, अरे सर, मिसला कुठे नेत आहात? ती आमची नियमित ग्राहक आहे. तर ती व्यक्ती त्याच्याकडे टक लावून पाहते. त्यानंतर तो माहिरासोबत पुढे जातो. ती कुणाच्या तरी मिठीत आहे हे माहिराला समजल्यावर ती तिच्या मादक आवाजात त्या व्यक्तीला म्हणाली, तू कोण आहेस? कुठे नेत आहेस मला? मी म्हणते ना सोड मला. ती त्याच्या खांद्यावर हात मारायला लागते आणि म्हणते, मला सोड आणि मला अजून प्यायचे आहे. मला देवराजशी लग्न करून या जगावर राज्य करायचे आहे. ते किती चांगले होईल जेव्हा सर्वजण माझ्यासमोर डोके टेकवून म्हणतील, अध्यक्ष महोदया. तोच माणूस माहिराचे ऐकत होता. त्याचा चेहरा रागाने लाल झाला होता आणि डोळे मर्यादेपलीकडे लाल झाले होते. तो मनात विचार करतो की ती ती किती एक लोभी स्त्री आहे. तिच्याकडे खूप संपत्ती आहे, पण तिला अजून जास्तीची गरज आहे. ही ही व्यक्ती दुसरी कोणी नसून रोहन वर्मा आहे, ज्याने दोन दिवसांपूर्वी माहिरासोबत जो त्या रात्री होता आणि त्याला माहिराकडून आपल्या अपमानाचा बदला घ्यायचा आहे. त्याचवेळी माहिराला देखील कळले नाही की तिचे भावी आयुष्यात किती मोठे वादळ असणार आहे. ती फक्त नशेतच गुरफटत होती की देवराज आपलाच असेल. पाच मिनिटांनंतर तो तिला एका खोलीत घेऊन जातो जो पूर्णपणे काळ्या रंगाचा होता आणि तिला बेडवर फेकून देतो, ज्यावर पांढऱ्या रंगाची चादर यावेळी पसरलेली होती. त्याने माहिराला बेडवर टाकल्यावर ती लगेच उठून बसते. तेच रोहन तिचे दोन्ही हात खिशात ठेवून माहिराकडे तीव्र नजरेने पाहत असतो. त्याचा श्वास अजूनही जड होता आणि तो वरपासून खालपर्यंत माहिराकडे पाहत होता. तेव्हा अचानक माहिराने त्याची कॉलर पकडली आणि त्याला तिच्याकडे ओढले आणि याबरोबरच रोहन जाऊन तिच्यावर पडतो आणि तो माहिराकडे एकटक पाहू लागतो. माहिरा त्याच्याकडे कशी बघते हे त्याला अजिबातच कळत नाही. माहिराने त्याला ओढल्यामुळे तो तिच्याकडे डोळे विस्फारून पाहत होता. तेच माहिरा त्याच्या लाल झालेल्या ओठांकडे बघत होती. या क्षणी ती हुबेहूब वासना वासनाधंद स्त्रीसारखी दिसत होती. काही क्षणानंतर दोघेही आपल्या प्रेमाच्या जगात हरवून जातात, जिथे रोहन तिच्यावर पूर्ण उत्कट प्रेमे उत्कटपणे प्रेम करत होता, पण त्याच्या मनात दुसरेच काही चालू होते आणि यामुळे माहिरा खूप जास्त पस्तावणार होती.
दुसरीकडे देवराज आणि रती दोघीही आपल्या जागेवर थिजून उभे होते, कारण त्यांचा लाडका मुलगा त्यांच्या डोळ्यासमोर चिखलाने माखलेला होता. त्याच्या अंगभर चिखल झाला होता. जेव्हा रतीने आपल्या मुलाला असे चिखलाने झाकलेले पाहिले तेव्हा ती त्याच्याकडे धावत आली आणि त्याचे दोन्ही हात धरून त्याला विचारते, बाळा, हे सर्व काय आहे? तू चिखलाने माखलेला का आहेस? तेच नमृतजी खूप वेळापासून विवानला आंघोळ करायला सांगत होती. जर तुझ्या आई आणि वडिलांनी तुला असे पाहिले तर ते नक्कीच तुझ्यावर ओरडतील. पण तो होता की त्याला आणखी खेळावेसे वाटले, म्हणूनच तो तिथे हॉलमध्ये बसला आणि त्याच्या खेळण्यांशी खेळू लागला. काही वेळाने आंघोळ होईल असे त्याला वाटले, पण त्याला हे माहीत नव्हते की त्याचे आई बाबा इतक्या लवकर घरी येतील. आणि रती आणि देवराजला पाहताच तो घाबरला. इकडे देवराज डोळे रोखून विवानकडे बघत होता, तर रतीची त्याच्याबद्दलची काळजी तिच्या डोळ्यात स्पष्ट दिसत होती. यावेळी देवराजला स्वतःच्या मुलाचा हेवा वाटत होता, कारण विवान त्यांच्यासोबत नसेपर्यंत रतीने त्याचा हातही सोडला नव्हता आणि आपल्या मुलाला पाहताच ती त्याच्याकडे दुर्लक्ष करते, जणू तो तिच्या आयुष्यातच नाही. विवान रतीचे ऐकतो तेव्हा तो रतीकडे डोळे मिचकावत पाहतो. त्यानंतर तो आपला चेहरा खाली करतो आणि रतीला म्हणतो, एंजल, मी माझ्या मित्रांसोबत खेळायला गेलो होतो आणि तिथे पडलो. यानंतर माझे कपडे घाण झाले आणि ते लोकही माझ्यासोबत पडले. तिचा मुलगा काय बोलत आहे हे रतीला ऐकताच ती घाबरली आणि पटकन विवानला मागे वळून त्याचे शरीर तपासू लागली, त्याला दुखापत झाली की नाही हे पाहण्यासाठी. तोच विवान जेव्हा रतीला असं घाबरलेला पाहतो तेव्हा तो तिचा चेहरा चिखलात गुंडाळलेल्या दोन्ही हातांत घेतो आणि म्हणतो, एंजल, घाबरू नकोस, बघ मी एकदम ठीक आहे. त्याने तिला तसे धरून ठेवल्यामुळे रतीच्या गोऱ्या गालावर विवानचे सुंदर असे हात उमटले होते. विवानचे बोलणे ऐकून रती शांत होते आणि मग म्हणते, आधी मी तुला आंघोळ करून देते, त्यानंतर आपण गेम खेळू. रतीचे बोलणे ऐकताच विवान उत्तेजित झाला आणि उड्या मारू लागला. देवराजने रतीला ती स्वतः विवानला आंघोळ घालणार असे सांगताना ऐकले तेव्हा त्याचे डोळे खोल आणि थंड झाले आणि तो पटकन तिच्याजवळ जातो आणि म्हणतो की काही गरज नाही, मी त्याला स्वतः आंघोळ घालतो. विवान आणि रती जेव्हा देवराजचे म्हणणे ऐकतात तेव्हा दोघांनाही धक्का बसतो, पण दोघेही काही बोलण्याच्या आधीच देवराजने विवानला पटकन पकडले आणि त्याला वरच्या मजल्यावर घेऊन जाऊ लागला. देवराज तिथून विवानला घेऊन निघून जातो. रतीला अजूनही विवानची काळजी वाटत होती, कारण देवराजने आजपर्यंत विवानला कधीच आंघोळ घातली नव्हती. त्यामुळेच तिला जरा भीती वाटत होती की देवराज कदाचित विवानसोबत काहीतरी चुकीचं करेल. त्यामुळे ती तिच्या आईला बोलते की तू थोडा वेळ रेस्ट कर, त्यानंतर आपण एकत्र जेवण तयार करू. मला आता रूमवर जाऊन बघावं लागेल दोघं ठीक आहेत का.
निमृतजीही तिला ठीक आहे बोलतात आणि तेच रती तिच्या खोलीत वर जाते. इथे शांतता होती आणि मग ती वॉशरूमच्या दिशेने जाते आणि तिने वॉशरूमचा दरवाजा ढकलताच समोरचे दृश्य पाहून तिला धक्का बसला, कारण आपल्या देशाचे देखणे मिस्टर अध्यक्ष सध्या कपड्यांशिवाय बाथटबमध्ये पडून होते. त्यांचे संपूर्ण शरीर फेसाने झाकले होते आणि त्यांना आराम वाटत होता. आणि त्याचवेळी ते कशाकडेही लक्ष न देता वर्तमानपत्रांची पाने उलटत होते आणि बातम्या वाचताना त्यांना तळमळ जाणवत होती. तोच विवान, ज्याचा चेहरा वाईट बनला होता, तो देवराजवर बसला होता आणि त्याचे संपूर्ण शरीर फेसाने झाकलेले होते आणि तो त्याच्या अंगावर इकडे तिकडे हात फिरवत होता. पण त्याच्या चेहऱ्यावरही फेस आला होता. हे पाहून रती घाबरली, कारण तिच्या मुलाच्या डोळ्यात किंवा तोंडात फेस गेला तर तो किती रडणार आणि आत्ताशी तो एक छोटेसे मूल आहे. आणि मग ती देवराजकडे टक लावून पाहते, जो सध्या पेपरला चिकटून बातम्या वाचत होता आणि त्याला अजिबात पर्वा नव्हती. ती मनात विचार करते की खरं तर वडील नेहमीच बेफिकीर असतात आणि ती पुढे सरकते आणि म्हणते, बाळा थांब, हलू नको. पण मग तिचं लक्ष देवराजच्या अंगावर गेलं, जे पाहून ती लाजते आणि तिचा चेहरा लाल होतो. मग देवराज, ज्याला रतीच्या आगमनाची बातमी आधीच कळली होती, तो चेहऱ्यावर कोणतीही भाव न ठेवता म्हणतो, जान, तू तर एवढी लाजतेस जणू तू कधी मला पाहिलेच नाही. जेव्हा रतीला समजले देवराज तिची खेचतोय, तेव्हा तर ती अधिकच लाज अधिकच लाजली आणि तिने डोळे खाली केले. आणि मग तिने तिचं लक्ष विवानकडे वळवलं, जो त्या दोघांना नीट बघत होता आणि ते काय बोलत होते ते समजून घेण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याला काहीच नीट समजत नव्हतं. तेवढ्यात रतीने त्याचा चेहरा तिच्या हातात धरला आणि मग ती त्याचा चेहरा टॉवेलने काळजीपूर्वक स्वच्छ करते आणि त्याला सांगते की चेहऱ्यावर साबण लावू नकोस, जर साबण डोळ्यात गेला तर तू रडशील आणि डोळ्यातही जळजळ होईल. त्यानंतर विवान आणि देवराजकडे न पाहता ती म्हणाली, मी बाहेर तुमची वाट पाहत आहे, ये लवकर. एवढं बोलून ती पटकन उठली आणि निघू लागली. पण ती जाण्याआधीच देवराजने पटकन तिचं मनगट पकडून तिला ओढलं. देवराजच्या या कृतीने रती हादरली, पण ती काही बोलायच्या आधीच पुढच्या क्षणी ती देवराजवर वाकली. तिने पटकन बाथटबची कड हाताने पकडली. जर तिने तसे केले नसते तर नक्कीच ती देवराजच्या वर आणि बाथटबच्या आत गेली असती. मग तिला देवराजचा आवाज ऐकू येतो, जो तिला विचारतो, तू कुणाशी बोलत आहेस आणि कुणाला सांगत आहेस? देवराजचे बोलणे ऐकून रती लाजली. तोच देवराज तिच्या चेहऱ्याकडे लक्ष देऊन पाहत होता. देवराज तिच्याकडे पाहतो आणि म्हणतो, तुला जे काही बोलायचं आहे ते तू माझ्या डोळ्यात बघून माझ्याशी बोल.
मग रतीला समजले की ते दोघेही वॉशरूममध्ये एकटे नाहीत, विवानही त्यांच्यासोबत आहे. तेव्हा रती त्याच्या छातीवर मारताना म्हणते, निर्लज्ज कृत्य करू नको, विवानही आपल्यासोबत आहे. तिला यावेळी खूप लाज वाटते. रतीने यावेळी फक्त पांढरा शर्ट घातला होता आणि तिने विवानला पकडले तोपर्यंत ती पूर्ण ओली झाली होती. रती यावेळी खूपच आकर्षक दिसत होती. देवराजच्या डोळ्यात जेव्हा रतीला स्वतःबद्दलचा लोभ दिसतो तेव्हा तिने आपली नजर खाली केली आणि ती लाजून लाल झाली होती. विवान अजून तिथेच होता हे चांगलं होतं, त्यामुळे देवराजने तिला जास्त त्रास दिला नाही. मग रतीही पटकन स्वतःला देवराजपासून मुक्त करते आणि ती पटकन टॉवेलने स्वतःला लपवते आणि मग विवानकडे बघू लागते, पण ती त्याला काहीच बोलत नाही. ती पुढे सरकते आणि एका हाताने त्याच्या केसांची काळजी घेते आणि मग तिच्या गुडघ्यांवर बसते आणि म्हणते, बाळा चल आधी नीट आंघोळ करून घे आणि मग आपण तयार होऊन खाली जाऊ. तोच देवराज आई आणि मुलाकडे प्रेमाने बघत होता. तिने विवानला बाथटबमधून बाहेर काढले आणि शॉवर खाली उभे केले आणि विवानच्या अंगावरील फेस काळजीपूर्वक काढून टाकल्यानंतर त्याला कोमट पाण्याने आंघोळ घातली. तोच देवराज आपले दोन्ही हात बाथटबच्या काठावर ठेवून डोळ्यासमोरील दृश्य बघत होता. त्यांच्याकडे पाहताना आता त्याचे डोळे थंड झाले होते. आता त्याला त्याच्याच मुलाचा हेवा वाटत होता. बराच वेळ तो त्या दोघांकडे बघतच राहतो आणि मग नंतर त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो. रतीने विवानला टॉवेलने गुंडाळले आणि त्याला धरून बाथरूममधून बाहेर पडली आणि मग ती खोलीत जाते. त्याच्या शरीरावरील पाणी स्वच्छ करते आणि त्याला त्याचे कपडे घालायला लावते आणि मग टॉवेलने त्याचे केस सुकवते. देवराज वॉशरूममधून बाहेर आला तेव्हा त्याचा फोन वाजत होता. तो फोन उचलताच कॉलवर बोलू लागला. विवानने एकदा देवराजकडे पाहिले आणि मग रतीकडे बघत त्याने त्याच्या बेडकडे बोट दाखवले आणि तो म्हणाला, चल जाऊया, आज आपण तिघेही बेडवर एकत्र झोपू. विवानचे बोलणे ऐकून देवराजचे लक्ष बेडकडे जाते. तो त्याचा कॉल डिस्कनेक्ट करून दोघांकडे येतो आणि मग मागून रतीच्या कानात कुजबुजतो, डार्लिंग, मला आत्ताच तुझ्यावर प्रेम करावे वाटतंय, पण मला हे माहीत आहे की आता तू तयार नाहीस. त्यामुळे आज रात्रीसाठी तयार राहा आणि स्वतःला मानसिकदृष्ट्या तयार कर, कारण आज रात्री मला तुझ्यासोबत सर्व मर्यादा ओलांडायच्या आहेत. तू जितका माझ्यापासून दूर पळण्याचा प्रयत्न करशील तितकीच माझी भूक वाढेल. त्याचे बोलणे ऐकून रतीच्या हृदयाची धडधड आणखीच वेगाने होऊ लागली. तिच्या वेगवान श्वासांचा आवाजही ऐकू येत होता. रतीचा संपूर्ण चेहरा लाल झाला होता. विवानचे लक्ष रतीच्या चेहऱ्यावर पडल्यावर तो रतीवर नाराज होऊन त्याच्या बालसुलभ आवाजात विचारतो, परी, तुला काय झाले? तुझा चेहरा इतका लाल का आहे? तुला ताप आला आहे का? आम्हाला डॉक्टरकडे जाण्याची गरज आहे का? तेच रती आपल्या मुलाचे ऐकते. त्यानंतर ती देवराजच्या पोटावर मागून कोपर मारते. त्यामुळे देवराजला दुखते आणि तो एक हात त्याच्या पोटावर ठेवतो आणि रतीकडे पाहतो. कारण देवराजला पोटात दुखू लागलं होतं, कारण रतीने त्याला पोटात कोपराने खूप जोराने मारलं होतं. कारण रती खूप दिवसांपासून देवराजचा निर्लज्जपणा सहन करत होती, पण देवराजचा निर्लज्जपणा काही सुटत नव्हता. मग देवराजपासून वाचवण्यासाठी रती विवानला खोलीतून बाहेर काढते आणि म्हणते, मी ठीक आहे, मला काही झाले नाही. आपण आता खाली आजीकडे जाऊ आणि मग काही वेळाने आपण जेवू. देवराज त्या दोघांकडे बघतो आणि नकारार्थी मान हलवतो, जणू काही या दोघांचे काही होऊ शकत नाही असे म्हणतो. त्यानंतर तोही आपले कपडे घालून खोलीतून बाहेर निघून जातो. देवराज नेहमी चेहऱ्यावर मास्क लावायचा, पण घरी असल्याने त्याने चेहऱ्यावर मास्क लावला नाही. तेच रती विवानसोबत निमृतजीपर्यंतही पोहोचली होती. त्यामुळे ती निमृतजीसोबत रात्रीच्या जेवणाची तयारी करू लागते आणि विवानला सोफ्यावर बसवते, जो यावेळी त्याच्या खेळण्यांसोबत खेळायला जातो. दुसरीकडे मुंबई पोलीस ठाण्याबाहेरही मोठी गर्दी झाली होती. मीडियाचे लोक आले होते आणि यावेळी एका कारमध्ये अर्णव आणि वीर रंधावाची मैत्रीण देखील होती. आणि दुसऱ्या बाजूला ठाकूर कुटुंबातील माहिरा आणि तिची आई आली होती. मग प्रथम वीर रंधावा चेहऱ्यावर हसू घेऊन पोलीस स्टेशनमधून बाहेर येतो आणि मीडियासमोर आपले दोन्ही हात जोडून सर्वांसमोर डोके झुकवतो आणि त्यानंतर त्याचे लक्ष त्याच्या भावाकडे जाते. अर्णवने वीरला पाहताच धावत येऊन त्याला मिठी मारली. वीर अर्णवला सोडून अविकाकडे जातो आणि तिला विचारतो की इतक्या थंडीत गाडीबाहेर काय करतेस, तुला थंडी लागेल. म्हणून तो पटकन खाली वाकतो आणि तिला आपल्या हातात घेतो आणि मग एक माणूस पटकन कारचा दरवाजा उघडतो. म्हणून वीर अविकाला आपल्या मिठीत घेतो आणि गाडीच्या मागच्या सीटवर बसतो, जसे ती काचेची बाहुली आहे आणि थोडीशी थंडी जाणवली तर ती आजारी पडेल म्हणून वीर तिचे रक्षण करत होता. तोच अर्णव नुसता तोंड उघडून भाऊ आणि वहिनीकडे बघत असतो. तो मनात म्हणतो की खरंच माझा भाऊ पण खूप स्वार्थी आहे. दुसरीकडे मिस्टर ठाकूर पोलीस स्टेशनच्या बाहेर येताच त्यांच्या चेहऱ्यावर प्रचंड संताप दिसत होता. त्यांचे भाव संतप्त होते. तो मनात विचार करत होता की भविष्यात देवराजसोबत काय करणार आहे, पण हे त्याला माहीत नव्हते की भविष्यात त्याच्याकडे काहीच उरणार नाही. ना तो राजकारणात आपला पाय रोवू शकणार होता, ना तो देवराजपर्यंत कधी पोहोचू शकणार होता, कारण भविष्यात देवराज त्याला पूर्णपणे चिरडून टाकणार होता.
माहिरा जेव्हा तिच्या वडिलांना पाहते तेव्हा ती धावत मिस्टर ठाकूरकडे जाते आणि त्याला मिठी मारते आणि रडू लागते. पहिले म्हणजे आज माहिरा आधीच नाराज होती रोहनमुळे, कारण रोहन तिला खूप त्रास देत होता. तर वडिलांची अवस्था पाहून तिला आणखीनच रडावेसे वाटले. ती नेहमी अभिमानाने फिरायची, पण आज तिचा सगळा अभिमान धुळीस मिळाला होता. जिथे ती डोकं उंच करून सगळीकडे जात असे, आज तेच डोके झुकलेले होते. तर तिची आई फक्त पिता पितापुत्रीची जोडी पाहत होती. ती पुढे जाऊन मिस्टर ठाकूरकडे जाते आणि त्याला विचारते, तू ठीक आहेस ना? मिस्टर ठाकूर म्हणतो, हो मी ठीक आहे, आधी घरी जाऊन बोलू. त्यानंतर ते तिघेही तिथून घराकडे निघून जातात. मिस्टर ठाकूर यांची त्यांच्या पदावरून हकालपट्टी करण्यात येत असून त्यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात येत असल्याची बातमी वणव्यासारखी सर्वत्र पसरली होती. कारण मिस्टर ठाकूरनेच देवराजला मारण्याचा प्रयत्न केल्याचे पुरावे त्यांना मिळाले होते. या कामासाठी वीर रंधावाने आधीच एका मुलाची नियुक्ती केली होती. आपल्या विरुद्धचे सर्व पुरावे खोडून काढत त्यांनी आपल्या जागी तुरुंगात जाऊन दोष स्वतःवर घ्यायला तयार असलेल्या एखाद्याला प्यादे बनवले होते. मिस्टर ठाकूरने देवराजला मारण्यासाठी पाठवल्याची कबुलीही त्या मुलाने दिली होती. त्या मुलाला या प्रकरणात अडकवून वीर या प्रकरणातून निसटला होता, पण मिस्टर ठाकूरकडे स्वतःला वाचवण्याचा कोणताही मार्ग नव्हता. शिमल्यात देवराज, रती, विवान आणि निमृत हे चौघे डायनिंग टेबलवर बसून जेवण करत असतात. विवान आनंदाने जेवण करत होता, कारण निमृतजींनी त्याचे आवडते पदार्थ तयार केले होते. पण खाण्याबरोबरच तो हातावर आणि तोंडाला अन्न लावत होता. ते पाहून देवराज त्याच्याकडे रोखून बघतो आणि त्याला नीट जेवायला सांगतो आणि डायनिंग टेबलवर कसे जेवायचे ते माहीत नाही का असे म्हणतो. तर विवानही डोळे लहान करून देवराजकडे पाहतो आणि म्हणतो, पप्पा मी सध्या तुमच्या घरी नाही, मी माझ्या लाडक्या आजीच्या घरी आहे, त्यामुळे मी मला जे पाहिजे ते खाऊ शकतो. जर तुम्ही मला पुन्हा खाण्यापासून थांबवले तर मी आज रात्री एंजलला तुमच्या रूममध्ये झोपूच देणार नाही. विवानचे बोलणे ऐकून रती जोरात हसू लागते. तेच देवराज विवानकडे रोखून पाहतो, पण तो जास्त काही बोलत नाही आणि आपले डोके नाहीमध्ये हलवतो, जणू काही त्याचे काही होऊ शकत नाही असे तो म्हणतोय. त्यानंतर त्याने पुन्हा एकदा माशाकडे पाहून ओठ चाटत असलेल्या विवानकडे पाहिलं. देवराज एकदा विवानकडे बघतो आणि मग त्या माशाच्या तुकड्याकडे पाहतो. त्यानंतर देवराजच्या मनात काय येते काय माहीत, तो विवानला उचलतो आणि त्याला आपल्या मांडीवर बसवतो. देवराज त्याला अशा प्रकारे उचलून घेतो आहे हे पाहून विवान घाबरतो आणि त्याच्या मांडीवर झटपटू लागतो आणि खाली उतरण्याचा प्रयत्न करतो. जेव्हा देवराज विवानची कृती पाहतो म्हणून तो त्याच्याकडे टक लावून पाहतो आणि म्हणतो की जर तू हालचाल थांबवली नाहीस तर मी तुला मासे खायला देणार नाही.
जेव्हा विवान त्याच्या मांडीवर आरामात बसलेला देवराज पाहतो तेव्हा त्याच्या ओठांवर हलके हसू उमटते, पण तो पटकन ते हसू लपवतो. तेच रती आणि निमृतजी त्या दोन बाप मुलांना पाहून आनंदी होत असतात आणि त्या दोन बाप मुलांना पाहून हसतात. देवराजचे हे रूप पाहून रतीला बरे वाटते. देवराज विवानला सोबत घेण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्याचवेळी तो त्याची काळजीही घेत आहे, पण तो कधीच दाखवत नाही. विवान तोंड फुगवून देवराजच्या मांडीवर बसला होता, पण तितक्यात त्याचं लक्ष याकडे गेलं की देवराजने माशाचा एक तुकडा उचलून आपल्या ताटात ठेवला आणि मग त्या माशाचे छोटे छोटे तुकडे करून त्याला खायला द्यायला सुरुवात केल्यावर त्याच्या तोंडाला पाणी सुटले आणि तो आनंदी झाला. तो देवराजच्या चेहऱ्याकडे एकदा पाहतो आणि मग तो माशाचा तुकडा कुठे आहे ते पाहतो. देवराज त्याच्याशी मस्करी तर करत नाहीये. मग देवराज विवानला तोंड उघडायला सांगतो, म्हणून विवान तोंड उघडतो आणि देवराज माशाचा तुकडा त्याच्या तोंडात टाकतो. विवानही आनंदाने देवराजच्या हातातील माशाचा तुकडा खातो. चौघे जेवत असताना विवानचे संपूर्ण लक्ष देवराजच्या चेहऱ्यावर असते, जे देवराजपासून लपत नव्हते. मग त्याला विवानचा लहान मुलासारखा आवाज ऐकू येतो, जो विचारत होता, बाबा इथे का आलात? तुमचे लग्न झाले आहे ना? देवराजने विवानचे बोलणे ऐकताच त्याचे हात थांबले, पण नंतर चेहऱ्यावर कोणतेही भाव न दाखवता तो विवानच्या चेहऱ्याकडे काळजीपूर्वक पाहतो. त्यानंतर तो त्याला म्हणतो की मी लग्न केलेले नाही असे सांगितले तर तू मान्य करशील का? देवराजचे म्हणणे ऐकताच विवानने ओठांचे पाऊट बनवले आणि विचारले, तुझं खरंच लग्न झालं नाही का? असं विचारल्यावर देवराज त्याच्या पाठीवर थाप मारतो आणि होकारार्थी मान हलवतो. हे पाहून विवान खूप खुश होतो आणि टाळ्या वाजवतो आणि म्हणतो, वा, आता मला सावत्र आई मिळणार नाही. आणि रती आणि निमृतजींना पाहून तो हसतो. मग तो पुन्हा म्हणतो की तू पुन्हा माझ्या सा आयुष्यात सावत्र आई आणण्याचा प्रयत्न केला तर तू लक्षात ठेव, मी तुझ्याशी कधीच बोलणार नाही. मी तुला सोडून एंजलबरोबर दूर कुठेतरी जाईन. मग नाही मी तुझ्याकडे परत येईल, नाही एंजलला कधी येऊन देईल. देवराजने विवानचे बोलणे ऐकताच त्याचे डोळे आकसले. रती आपल्यापासून दूर जाईल याची त्याने स्वप्नातही कल्पना केली नव्हती आणि त्याचा हा दुष्ट मुलगा त्याच्यापासून त्याचे प्रेम हिरावून घेण्यावर टपला होता. प्रत्येकाचे जेवण झाल्यावर प्रत्येकजण आपापल्या खोलीत जातो. निमृतजीसुद्धा तिच्या खोलीत गेली होती आणि देवराज विवानसोबत त्याच्या खोलीत गेला होता. रतीही उरलेले कामे उरकून खोलीत येते. देवराजने रतीला पाहताच डोळ्यांनी काही इशारे केले, जे पाहून रती लाजली. तोच विवान जो फोनवर कार्टून बघत होता.
देवराजला त्याच्या एंजलकडे काही हातवारे करताना विवानने पाहिल्याबरोबर तो त्याच्या एका बोटाने त्याच्या गा त्याच्या गालावर टॅप करतो आणि हातवारे करून एंजलशी काय बोलतो आहेस असे म्हणतो. मग देवराज त्याच्याकडून फोन हिसकावून घेतो, तो बंद करतो आणि दूर ठेवतो आणि विवानला बेडवर झोपवल्यानंतर तो त्याच्या डोळ्यांवर हात ठेवतो आणि डोळे बंद करतो आणि म्हणतो की तुझी झोपायची वेळ झाली आहे, त्यामुळे शांतपणे झोप. तू झोपला नाहीस तर मी तुला दुसऱ्या खोलीत पाठवीन आणि मग तू तुझ्या परीसोबत झोपू शकणार नाही. देवराजचे बोलणे ऐकताच विवानला भीती वाटू लागली की देवराज कदाचित त्याला दुसऱ्या खोलीत पाठवेल. मग तो पटकन डोळे बंद करून झोपतो आणि काही क्षणांनी त्याला झोप येते, कारण आज खेळून खेळून तो खूप थकला होता. देवराजने विवान झोपला आहे हे पाहताच त्याने त्याचे ओठ त्याच्या कपाळावर ठेवले आणि त्याचे किस घेतले. त्यानंतर त्याने त्याला ब्लँकेटने झाकले. पुढील भाग लवकरच. नमस्कार मंडळी, कथा आवडत असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे तुम्हाला पुढील भागाची नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.